छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याशेजारील पथदिव्याचे कट्टे काढून टाकले. अतिक्रमण न काढता कट्टे करीत असल्याने मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमकता घेत काम बंद पाडले. अतिक्रमण न काढता कट्टे करीत असल्याने मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत काम बंद पाडले. मिरज शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे शुक्लकाष्ठ संपता संपेना अशी गत झाली आहे. गेल्या दोन दिवसांपासून शाहू चौक ते महात्मा फुले चौकांपर्यंत पथदिवे रस्त्याच्या मध्यभागी न बसवता रस्त्याशेजारील अतिक्रमण न काढताच पथदिवे बसवत असल्याने संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी पथदिवेचे कट्टे काढून टाकत काम बंद पाडले. छत्रपती शिवाजी महाराज अंदा अंदाजपत्रक छत्रपती शिवाजी महाराज अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्ता रुंदीकरण होण्यासाठी छत्रपती शाहू महाराज चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत रस्त्याशेजारील उत्तमनगर परिसरातील प्लॉट क्रमांक तीनशे दहा ते तीनशे एकोणीस दरम्यान संबंधित मिळकतधारकांना दहा कोटी पासष्ट लाख रुपये इतके नुकसान भरपाई देण्याचा विषय प्रलंबित आहे. महात्मा फुले चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या अंदाजपत्रकामध्ये रस्त्याच्या दुर महात्मा फुले चौक ते बालाजी मंगल कार्यालयापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या अंदाजपत्रकामध्ये रस्त्याच्या दुतर्फा दीड मीटर रुंदीच्या गटारी आणि त्यावर पादचारी पथ अर्थात फुटपाथचा समावेश आहे. छत्रपती शाहू चौकातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची पूर्वेची भिंत, शहरी बसस्थानक भिंत, मुख्य बसस्थानक भिंत हटवण्याचा निर्णय झाला आहे. भिंती हटवल्यानंतर हा रस्ता बावीस मीटर उपलब्ध होणार आहे. अशी वस्तुस्थिती असताना संबंधित ठेकेदार छत्रपती शाहू महाराज चौक ते महात्मा फुले चौकापर्यंत रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे न बसवता रस्त्याशेजारी पथदिवे बसवण्यासाठी आर सी सी कट्टे केल्याने भविष्यात पुन्हा नव्याने अतिक्रमण होणार असल्याचे मत मिरज सुधार समितीचे आहे. म्हणून सोमवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष संतोष जेडगे, राजेंद्र झेंडे, नरेश सातपुते, वसीम सय्यद, अभिजित दानेकर, सलीम खतीब यांना मिळाल्यानंतर संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी ठेकेदाराबरोबरच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना जाब विचारला. तयार केलेले कट्टे कार्यकर्त्यांनी काढून टाकले. शाहू चौक ते फुले चौकापर्यंत रस्ता रुंदीकरणाशिवाय या रस्त्यावर पथदिवे बसवण्यात येऊ नयेत अशी मागणी मिरज सुधार समितीने केली आहे.
स्टार्ट.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समिती बावीस मीटर अंदाजपत्रकाप्रमाणे हा रस्ता होण्यासाठी कायम आग्रही आहे. या आमच्या या मागणीची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं शाहू चौकापासून ते महात्मा गांधी चौकापर्यंत आणि बालाजी मंगल कार्यालयापर्यंत रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे बसवण्यात आलेले आहेत. त्या खरं शाहू चौकापासून ते महात्मा गांधी चौकापर्यंत हा रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे न बसवता रस्त्याच्या पूर्वेला पथदिवे बसवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. काही ठिकाणी ते फाउंडेशनसुद्धा केलेलं आहे. हे अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. जर हा रस्त्याच्या जर शेजारी जर हा पथदिवे बसवले तर हा रस्ता भविष्यामध्ये कधीही रुंदीकरण होणार नाही अशी आमचं धारणा आहे आणि अशी आमची हे वस्तुस्थिती आहे. म्हणून आज आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आणि त्या ठेकेदाराला पण आम्ही सुनावलं की हा रस्त्याच्या शेजाऱ्याच्या भिंतीचा विषय असेल किंवा मिळकतधारकाच्या त्या बाधितचा विषय असेल, हा विषय निकाली होऊपर्यंत हा रस्त्यासंदर्भात पथदिवे बसवण्यात येऊ नये अशी आम्ही त्या मागणी केलेली आहे. जर पथदिवे बसवायचं असेल तर रस्त्याच्या मध्यभागीच बसवणे गरजेचं आहे. रस्त्याच्या एका शेजारी प- पथदिवे बसवले तर या रस्त्यावर पुन्हा अतिक्रमण होण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात आम्ही त्यांना अधि अधिकाऱ्यांना आम्ही कळविलेलं आहे. जर हे करून सुद्धा जर महानगरपालिका असेल किंवा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल हा रस्ता करण्याचा तर पथदिवे बस करण्याचा प्रयत्न करत असेल तर मिरज सुधार समिती कार्यकर्ते हे पथदिवे काढल्याशिवाय राहणार नाही.